नमस्कार मी पंजाब डख. आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मी म्हणलो होतं ना आठ तारखेपर्यंत शेतकऱ्यांना कामं आटपून घ्या. आता तुम्ही बघा सगळ्या विदर्भ विदर्भ आणि मराठा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये. आणि तुम्हाला सांगतो मी कुठं आहे तर मी आहे लोणारचं सरोवर. ते हे पाहू शकता हे लोणारचं सरोवर आहे. आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. हे पाहू शकता हे लोणार या ठिकाणी आहे ना या ठिकाणी देखील पाऊस सुरू आहे. आणि या ठिकाणी आज आता पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आता शेतकऱ्याला सांगू इच्छितो बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार आहे. आता लोणारमध्ये म्हणजे आता नऊच्या नंतर खूप जोरात पाऊस पडणार आहे. म्हणून हा बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लोणार तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. योगायोगाने ह्या लोणार या ठिकाणी म्हणून सांगतो. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर आज आठ तारखेला म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी आता नऊला पाऊस सुरू होईल काही ठिकाणी दहाला होईल कुठं अकराला होईल कुठं बाराला होईल कुठं दुपारून होईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला मी म्हटलं होतं ना अकरा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान ठरणारा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की मी काल श्रीरामपूरकडे गेलो होतो शिर्डीकडे गेलो होतो. तिकडल्या शेतकऱ्याचे फोन आले तिकडे पाऊस नाही. तर त्या शिर्डी अं, श्रीरामपूर नेवासा अं, त्याच्यानंतर संगमनेर त्या म- तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये देखील म्हणजे आज अं, आठ ऑगस्ट नऊ दहा अकरा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की अं, विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार आहे. मग घाटाच्या खाली शेतकऱ्याचे फोन आले होते तिकडे देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अं, अं, धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे नंदुरबार जळगाव जिल्हा न- पुन्हा त्याच्यानंतर कळवण नाशिक लासूर त्या शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या इकडे पाऊस नाही. चाळीसगावचे शेतकऱ्याचे फोन आले बारवळ्याचे आले. तुमच्या तिकडे आज बघा आज दुपारनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यात अं, जळगाव जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यात तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अं, त्याच्यानंतर त्याच्या त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील आज जो- म्हणजे चांगला जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. मराठवाड्यातल्या सगळ्याच जिल्ह्यातल्या स- शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आजपासून ते अकरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान ठरणार आहे हे लक्षात घ्यायचं. आता हे झाला आठ तारखेपासून ते अकरा ऑगस्ट पर्यंत अंदाज म्हणजे आज आठ तारखे आठ नऊ दहा अकरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणार आहे. सगळ्यांना जिथं पडला नाही तिथं देखील पडणार आणि त्यांच्या पिकाला जीवदान ठरणारा हा पाऊस असणार आहे. त्याच्यानंतर बारा आणि तेरा ऑगस्टला दोन दिवस थोडी विश्रांती घेईन. त्याच्यानंतर राज्यात चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट परत जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होईल म्हणून विजेच्या कडकडासह होणार आहे. त्याच्यामुळे काय करा चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या शेताच्या जिथं तळी असेल तर तुम्ही मोटर टाकले असेल पाईप असेल ते काढून घ्या. कारण की त्याच्यानंतर त्या पावसामध्ये बऱ्याच धरणाचं जायकवाडीचं परत पाणी सुटणार आहे. त्याच्यामुळं तुमच्या मोटर वाहून जातील पाईप वाहून जातील. त्याच्यामुळं हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हे चौदा ते अठरा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मी म्हटलं होतं ना ऑगस्ट ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस पडणार आहे. म्हणजे ऑगस्टमध्ये मी म्हटलं होतं ना चौदा ते अठराच्या दरम्यान जवळपास चाळीस एक हजार गावाला पाऊस पडणार. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गाव आहेत. तर तीस बत्तीस हजार गावाला चांगला मो जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं त्याच्यानंतर आता हे चौदा ते अठराचा एकदा पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट दरम्यान एक चांगला मोठा पाऊस येणार आहे. त्याच्यात देखील तीस एक तीस पस्तीस हजार गावाला पाऊस पडणार आहे. म्हणून हे देखील ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्याचा अंदाज लक्षात घ्या. पुन्हा सप्टेंबर महिन्यामध्ये परत दुसऱ्या आठवड्यात म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणून हे देखील सप्टेंबरच्या शेतकऱ्या सप्टेंबरमधला अंदाज लक्षात घ्यायचा. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात देखील चांगला जोराचा पाऊस पडणार आहे शेवटच्या आठवड्यात म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे ऑगस्टमध्ये दोन मोठे पाऊस सप्टेंबरमध्ये दोन मोठे पाऊस आणि ऑक्टोबरच्या फक्त पहिल्या आठवड्यातच एक चांगला पाऊस येणार आहे. आणि दुसऱ्या वीस ऑक्टोबर नंतर पाऊस परत काय होणार निघून जाणार आहे. मग राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो मग आता पाऊस परतणार आणखीन दोन अडीच महिने पाऊस आहे पण पाऊस कधी निघून जाणार हे यापुढं कधीच कोणाला विचारत जाऊ नका. एक सोपं गणित सांगतो पाऊस कसा निघून जाणार काय करायचं? दहा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान काय होतं की काही ठिकाणी धुई येते कुठं धुराळी म्हणतात काही जण धुके म्हणतात. तर शेतकऱ्याला सांगत होतो ज्या ठिकाणी धुई आले त्यानंतर त्या झाडावर कापसावर सोयाबीनवर असे जाळे जाळे पडले जाळे धुई आली दहा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान. आपण म्हणायचं आता कंप्लीट बारा दिवसानं पाऊस निघून जाणार आहे. हा अंदाज निसर्ग त्या जाळे रूपी धुईच्या रूपात देतो. म्हणून हे लक्षात यायचं. त्याचा मी अंदाज परत तुम्हाला देणारच आहे पण हे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. आणि तुम्ही बघा काल परवा मी म्हटलं होतं ना महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी यापुढे कधीच कोणाला पाऊस विचारायचं नाही. आपल्याला हे निसर्गच पाऊस सांगतो. आणि योगायोगाने या ठिकाणी हे निसर्ग रम्य लोणारचं सरोवर आहे बघा इथलं पाणी कधीच आटत नाही. हे निसर्ग उल्कापात झाला होता अशी म्हणजे सांगतात. की उल्कापात होऊन या ठिकाणी म्हणजे उल्का पडलेला आणि हे इथं सर्व नैसर्गिकरित्या झालेलं आहे. म्हणजे निसर्ग काय काय तुम्हाला सांगतो गोष्टीचा अंदाज देत असतो. तर त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा.
आता मी मा काल परवा म्हणजे सहा ऑगस्ट सात ऑगस्ट आणि आठ ऑगस्टच्या दरम्यान मी ठिकठिकाणी शेतकऱ्याला सांगितलं होतं तांबडा आबाळ होईल बघा तांबडा आबाळ झालं की त्याचा फोटो काढून ठेवायचा. लगेच आपण म्हणायच्या मित्राला तीन दिवसात पाऊस येणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की सगळीकडे झालंय आणि पाऊस सुरू आहे. म्हणजे हे अंदाज तुम्हाला कोण देतं? हे निसर्ग देतं. आणखीन परत एक तुम्हाला एक कळण्यासाठी परत सांगतो तेरा आणि चौदा तारखेला परत असंच एक तांबडा आबाळ पश्चिम दिशेला होईल. ठिकठिकाणी महाराष्ट्रात होईल. लगेच तुम्ही म्हणायचं चौदा ऑगस्टच्या अठरा दरम्यान राज्यात पूर्ण पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या परत शेतकऱ्याला एक सांगतो आता हे ऑगस्ट महिना ऑगस्टमध्ये दोन मोठे पाऊस सप्टेंबरमध्ये दोन मोठे पाऊस आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस. आणि त्याच्यानंतर मग थंडी कधी येणार? तर तुम्हाला सांगतो दोन नोव्हेंबरला महाराष्ट्रातले सगळे शेतकरी स्वेटर काढायलेले स्वेटर घालायलेले दिसतील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हे अंदाज आता सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता हे जे पाऊस आहे आज आठ ऑगस्टपासून ते अठरा आठ म्हणजे आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान ज्या भागात पाऊस पडला नाही त्या भागात पाऊस पडणार आहे. तुम्हाला सांगतो शिर्डी कोपर कोपरगाव राहता त्याच्यानंतर संगमनेर नेवासा म्हणजे या भागामध्ये काय झालं होतं की म्हणजे ह्या पंधरा महिनाभर जरा पाऊसच नव्हता पडला थोडा पडायचा पण त्यांना पिकांना जीवदान ठरायचा. आता त्या ठिकाणी आता ना हे जे आताचा पाऊस येणार आहे ह्या म्हणजे ऑगस्ट महिन्यातला तिथं त्या खूप पडणार आहे. आणि त्यांच्या तळ्यामध्ये देखील म्हणजे ते छोटे छोटे तळे येतात त्याच्यामध्ये पाणी येणार आहे. त्याच्यानंतर निळवंडे धरणाचं परत एकदा पाणी सोडावं लागणार आहे. कारण की याच्यामध्ये मुसळ आठ सोळा चौदा ते अठराच्या दरम्यान परत मोठा पाऊस पडणार आहे. जायकवाडी धरणाचं देखील पाणी सोडावं लागणार आहे. कारण की जायकवाडी धरणाचा परत एकदा म्हणजे त्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमेंट एरियामध्ये तिकडे पाऊस पडणार आहे. म्हणून हे देखील आताच अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर येलदरी धरण येलदरी धरण सिद्धेश्वर धरण हे जे धरण आहे या धरणाला पाणी कुठून येतं? विदर्भात पाऊस पडल्याच्या नंतर. तर आता चौदा ते अठरा आणि आता हे आठ ते अकरा या पावसामध्ये परत ह्या नद्याला पाणी येणार आहे. त्याचं पाणी लगेच येलदरी धरणाला जाणार आहे सिद्धेश्वर धरणाला जाणार आहे आणि ते देखील धरण जवळपास शंभर पर्यंत जाण्याच्या तयारीत राहतील. त्याच्यानंतर ज्या भागात अद्यापही पाऊस पडला नाही त्या ठिकाणी हे पाऊस सगळीकडे पडणार आहे. कोणी शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही. सगळीकडे निसर्ग काय करतो सगळ्यांना झुकतो माग देतो. कधी ना आधी देतो कोणाला मागचं काय होतं पाऊस इकडून आल्याच्या नंतर तो पाऊस यायला वेळ लागतो म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यायचं. आणि नंदुरबार नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर पारोळा तालुका त्याच्यानंतर इकडं पारनेरिका म्हणजे त्या भागामध्ये थोडा पाऊस कमी होता. तर त्या शेतकऱ्याला उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो आता जे आठ तारखेपासून जे अकरा तारखेपासून आजचा पाऊस आहे तुम्हाला रात्रीपर्यंत तुमच्या तिकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याचे आता कांदा रोप टाकणं कांदा रोप टाकायला तर तुम्हाला एक सांगतो चौदा ते अठरा एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर हे आठ ते अकरा आहे. तुम्ही कांद्याचं रोप कसं टाकायचं पावसानं खराब होतंय का नाही हे तुम्ही तुमचा निर्णय परत घ्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो बऱ्याच शेतकऱ्याचे असे मेसेज येतात की तुम्ही फोन उचलत नाही. तर तुम्हाला सांगतो माझा जे नंबर आहे तर महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गाव आहेत. बेचाळीस हजार गावामध्ये सगळ्यांकडे फोन गेलेला आहे. आणि कोणाला वाटतं की मला फोन लावा. आणि बेचाळीस हजार लोकांना जर फोन लावला तर माझा फोन असा य- व्यस्त दाखवतो म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. म्हणजे ज्यांचा आला तर एका दिवस उचलतो. सरासरी कामात असतो कधी असतो म्हणून हे लक्षात यायचं पण शेतकऱ्याला सांगतो भविष्यामध्ये मात्र तुमच्या कष्टाचं नुकसान होऊ देणार नाही. त्याच्यानंतर अं, हे पाऊस कोल्हापूर जिल्हा सा- सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा कर्नाटक बेळगाव तेलंगणा आंध्र प्रदेश तिकडल्या भागात देखील पडणार आहे. कारण की त्या भागातले शेतकरी देखील आपले फॉलोअर्स आहेत म्हणून तेलंगणा आंध्र प्रदेश देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कर्नाटककडे देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणातला पाऊस कायम राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला परत एक मेसेज दिला जाईल उद्याच्याला. धन्यवाद.